नमस्कार, माझं नाव अरुणा अजित लोंढे, वय वर्ष सदुसष्ट. संस्कृत संस्कृती संवर्धन षष्ठ राज्यस्तरीय स्पर्धेत मी सहभाग घेतला आहे आणि पंचम गटात माझा सहभाग आहे. आज मी दोन श्लोक सादर करणार आहे आणि माझा विषय आहे जीवनशैली. आजकाल आपण बघतो की जीवनशैली म्हणजे लाईफस्टाईल ह्या विषयाबाबत अनेक चर्चासत्र, सल्ले, समुपदेशन होत असतं. कारण की आजकाल जी आपली जीवनशैली, लाईफस्टाईल बदललं आहे, त्यामुळे अनेक आजारांना लोकांना सामोरं जा जावं लागतं आहे आणि म्हणूनच ह्याची आजकाल गरज भासते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्रीमद भगवद्गीता म्हणजे श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला उपदेश. धर्मयुद्धासाठी अर् श्रीकृष्णाने अर्जुनाला उद्युक्त केलं आणि त्यासाठी त्यांनी उपदेश करताना जो संवाद अर्जुनाशी साधला, ते उपदेश करताना अनेक विषयांवर त्याचा विचार केला आहे. असं म्हणतात की आपल्याला जर एखादी अडचण आली, एखादा प्रॉब्लेम असला, तर त्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडतं. आज मी ध्यानयोग सहावा अध्याय यातले दोन श्लोक निवडले आहेत, सोळावा आणि सतरावा. ह्या ध्यानयोगात श्रीकृष्णांनी जीवनशैली कशी असावी याविषयी विचार मांडले आहेत. श्रीकृष्णाला श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं आहे. तर हा श्लोक मी म्हणते. नात्यश्नतस्तु योगोस्ति न चैकांतमनश्नतः न चातिस्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. नात्यश्नस्तु म्हणजे अति खाणारा, योग म्हणजे समाधी, अनश्नतः म्हणजे न जेवणारा, न खाणारा, जाग्रतः म्हणजे जागणारा, अतिस्वप्नशीलस्य म्हणजे अधिक झोप घेणारा. या श्लोकाचं अर्थ सांगताना विनोबा भाव्यांनी आपल्या गीताईत खूप सुंदर सांगितलंय, खूप छान त्याचं वर्णन केलं आहे, त्याचा अर्थ सांगितला आहे. न योग फार खाऊनी किंवा खाण्याची सोडुनी, न फार झोप घेऊनी किंवा जागत बैसुनी. अति खाणं किंवा उपाशी राहणं किंवा अति झोपणं, अति जागरण करणं ह्यामुळे आपलं कार्य सिद्धीस जात नाही.
आपण आपल्या रोजच्या व्यवहारात पण बघतो की ह्या बदलत्या जीवनशैलीमुळे लोक व्यवस्थित खात नाही किंवा वेळेवर जेवत नाही, वेळेवर झोपत नाही, रात्रीची जागरणं होतात, त्यामुळे साहजिकच तब्येत बिघडते, अनेक आजारांना सामोरं जावं लागतं आणि अर्थातच त्यामुळे आपण आपली कर्तव्य, आपली कार्य पार पाडताना आपली प्रकृती जर ठीक नसेल तर अडचण निर्माण होते. आता सतरावा श्लोक. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. युक्ताहार विहारस्य योग्य आहार आणि विहार, युक्तचेष्टस्य योग्य व्यवहार करणारा, युक्त स्वप्नावबोधस्य योग्य झोप घेणारा, दुःख हा म्हणजे दुःखनाशक. विनोबा भाव्यांनी गीताईत ह्याविषयी ह्याचा अर्थ सांगताना खूप सुंदर सांगितलं आहे. निजणे जागणे खाणे फिरणे आणि कार्यही मोजून करीतो त्यास योग हा दुःखनाशक. कुठलंही काम, कुठलंही कर्तव्य, कुठलीही जबाबदारी पार पाडताना जर आपल्या प्रकृतीने आपल्याला साथ दिली नाही तर आपण ते कार्य, ती जबाबदारी, ते कर्तव्य योग्य पद्धतीने पार पाडू शकत नाही. म्हणून जर आपल्याला आपलं काम, आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी नीटपणे पार पाडायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की ती म्हणजे आपली तब्येत सांभाळणं, आपली प्रकृती जपणं. आणि त्यासाठी काय गरजेचं आहे तर योग्य असा आहार विहार, योग्य अशी निद्रा. हे जर आपण केलं तर अर्थातच आपली प्रकृती चांगली राहील आणि आपण आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी नीटपणे पार पाडू शकू. धन्यवाद. श्रीकृष्णार्पणमस्तू.